देतो. मी त्यांना विनंती करतो, आपल्या संस्थांच्या वतीनं गुरुवार महाराज आपला सत्कार करू इच्छित आहे. आदरणीय आमदार साहेब आणि महाराज सत्कार करतायत. आजचा ज्यांचा कार्यक्रम झाला राऊत परिवार, या राऊत परिवाराच्या वतीनं आदरणीय नारायण लक्ष्मण भाऊ राऊत यांनी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे जे आपलं नवीन भोजनालय झालं, त्या भोजनालयाकरता जवळजवळ 30,000 रुपयाचे लाईट त्यांनी दिले. त्यांच्याकरता सर्वांनी एकदा टाळ्या वाजा. मी गुरुवारी महाराजला विनंती करतो, त्यांचा सत्कार करा आदरणीय आमदार साहेब. त्यानंतर नागेश भाऊ त्यांच्याकरता सर्वांनी एकदा टाळ्या वाजा. यानंतर विनोद भाऊ स्टोअर करता नवीन रॅक म्हणजे दिल्लीने आज देता येते, ते मागे एक दोन दोनदा येऊन गेले. त्यांना पण विनंती करतो, त्यांनी महाराजांच्या हातून श्रीफळ घेऊन जावं. आणि त्यानंतर पवार आहे का? त्यातून लोक होते, आदरणीय मोहनजी भागवत सुद्धा त्या कार्यक्रमाकरता होते. त्याकरता त्यांनी 100 kVचं जनरेटर दिलं. मी सचिन भाऊला धन्यवाद देतो. त्यानंतर मी आमदार साहेबाला विनंती करतो, आपण दोन शब्द मनोगत व्यक्त करा.
सर्वांचे आभार व्यक्त करायला उभा आहे की महाराजांचं कीर्तन झालेलं आहे, त्यानंतर कुणीच बोलायचं नसतं, परंतु मी राऊत परिवारातर्फे गंगाजल पूजन आणि मौंद्याचा जो कार्यक्रम झाला त्याकरता सर्वजण आपण इथे उपस्थित झाला आणि आपले भगवंत बाप्पा महंतगिरीजी श्री रामगिरीजी महाराज, खरं म्हणजे यांचं आम्ही कीर्तन ऐकण्याकरता म्हणजे लालायत असतो, कारण की महाराजांचं कीर्तन आणि विज्ञान याचं एक असं समावेशक आहे की त्याला सोप्या भाषेमध्ये आपल्या जीवनाची सगळी कथा व्यथा महाराज वर्णन करतात. त्याचं एक छोटंसं उदाहरण त्यांनी आज जे सांगितलं की माईकमधून जे आपण बोलतो, माईकला काही घेणं देणं नाही कोण बोलतोय म्हणून, नाही का, तो आवाज जो जाणार तो त्यांच्याप्रमाणे जाणार. तसं त्यांनी त्याची जी सांगड आपल्या पुण्याशी घातली आणि तीर्थाच्या ह्याच्यामध्ये घातली, जसं आपण जाऊ त्या पद्धतीनं त्याचे रिपल्केशन्स किंवा कर्माचे आपल्याला हे येतील अशा पद्धतीनं असतं. आणि आज खरं म्हणजे राऊत परिवाराचे सुद्धा आभार व्यक्त याच्याकरता करावे लागतील आपल्याला की चंद्रहारजी असतील किंवा माता माऊली, दोन्ही माता माऊली म्हणजे काकू आणि आईसाहेब दोन्ही, ह्या तिघांचं जे तीर्थ चारही धाम झालेत आणि त्याकरता चारही धामाचं पुण्य सर्वांकरता त्यांनी येऊन इथं वाटलंय सर्वांना आपल्याला, त्याबद्दल त्यांचे विशेष आभार व्यक्त करूया. कारण म्हणजे लहानपणीच बद्रीभाऊ आणि नारायण भाऊ यांचे पिताश्री नसताना सुद्धा काकांनी ज्या पद्धतीने त्यांच्या मुलाबरोबरच आपल्या पुतण्यांचं संगोपन, त्यांना चांगले संस्कार दिले आणि त्याची पूर्ण जाण ठेवून नारायण भाऊंनी एक छोटीशी इलेक्ट्रिकची स्मॅश नावाने जी वाळूजला आपल्या MIDC मध्ये सुरुवात केली आणि त्याचं म्हणजे असं पर्यावसन झालं की मोठं स्मॅश नावाने इलेक्ट्रिकचं मोठं प्रस्थ आपल्या वाळूज एरियाला आहे. म्हणजे चांगलं शिक्षण दिल्यानंतर नोकरी न करता आपण आपल्या पायावर कसं उभं राहू शकतो हे राऊत परिवारामध्ये काकांच्या पुण्याईने, काकांनी जे संस्कार दिले त्याच्याकरता बद्रीभाऊ आणि नारायण भाऊ यांनी त्याचा पूर्ण वसा जोपासला, त्याकरता त्यांचा आभार. आणि त्याच निमित्ताने चारही धाम काकांचे झाले. खरं म्हणजे घराघरामध्ये असे संस्कार नांदत राहो हीच आपली सर्वांची ईश्वरचरणी प्रार्थना असते. आणि या म्हणजे आपण ज्या तीर्थस्वरूप जसं महाराजांनी सर्व सांगितलेलं आहे की या निमित्तानेच आपण आता इथे जसं बसलेलो आहे, आपण काही सुधरत नाही दुसरं, आपल्याला एक तास फक्त आपण देवाच्या नामस्मरणात असतो आणि कित्येक कर्मच्या निर्जला होत असतात, कित्येक कर्म आपले नष्ट या निमित्ताने मित्रांनो होत असतात, पण भविष्यात पुन्हा माझ्या हाताने काही चूक घडणार नाही अशी आपण शपथ घेतो. त्याकरता तीर्थाचं जसं महाराजांनी जसं सांगितलंय त्याच्याच याच्यावर आपण सर्वजण वागूया, इतकंच मी या प्रसंगी सांगतो. सर्वजण इथे आले, इथे सर्वजण आलात म्हणून मी राऊत परिवारातर्फे सर्वांचे आभार व्यक्त करण्यासाठी इथं उभा होतो, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. पुनश्च एकदा महाराजांच्या चरणी माझे कोटी कोटी प्रणाम व्यक्त करत, तर म्हणजे आपण बघतो जेव्हा सप्ताह आपल्या एरियामध्ये पण जेव्हा होतात, काय भगवंताचं हे असेल की किती म्हणजे लाखो लाखो 10-10 लाख लोकांचे दर्शन त्या ठिकाणी व्हावेत. आणि महाराज एकदा बोलायला लागल्यानंतर कोणी म्हणजे विज्ञान मी सांगितलं बार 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 मी जेव्हा जेव्हा त्यांचं प्रवचन कीर्तन मी जेव्हा ऐकतो तर अशी विज्ञानाची सांगड असते की आपली जीवनकला सोप्या भाषेत महाराज ज्याप्रमाणे आपल्याला समजून सांगतात आणि त्यामुळे आपली भक्ती बढ़ते. म्हणून त्यांचे मी कोटी कोटी या मतदारसंघातर्फे आभार व्यक्त करतो. जय हरी.